राज्यात सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं वारं वाहत आहे. लोकसभा आणि vidhansabha निवडणुका मागील वर्षी पार पडल्या. त्यानंतर आता सर्वच राजकीय पक्षांना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे वेध लागलेत. दरम्यान महापालिका निवडणुका तोंडावर आल्यात. अशातच पुण्यात ठाकरे गटाला गळती लागल्याचं समजतंय. याच पार्श्वभूमीवर पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंनी मोठा निर्णय घेतलाय. त्यांनी पुण्यात वसंत मोरेंवर मोठी जबाबदारी सोपवली आहे. उद्धव ठाकरे यांनी Pune महानगरपालिका प्रमुख निवडणूक समन्वयक म्हणून वसंत मोरे यांच्यावर जबाबदारी सोपवली आहे. नुकतीच वसंत मोरे यांनी उद्धव ठाकरे यांची भेट घेतली होती. या भेटीनंतर वसंत मोरे यांच्यावर मोठी जबाबदारी सोपवण्यात आली. महापालिका निवडणुकीच्या तोंडावर ठाकरे गटाला पुण्यात गळती लागली आहे. त्यानंतर आता वसंत मोरे यांच्यासमोर मोठं आव्हान आहे. जबाबदारी मिळताच वसंत मोरे आता लावा ताकद असं म्हणालेत. Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात Pune जिल्ह्यामध्ये नवीन नियुक्त्या करण्यात आल्या आहेत. यामध्ये प्रमुख निवडणूक समन्वयक म्हणून वसंत मोरे Pune शहर, प्रभारी शहर प्रमुख म्हणून संजोग वाघेरे पिंपरी चिंचवड भोसरी, जिल्हा प्रमुख म्हणून उल्हास शेवाळे पुरंदर दौंड, जिल्हा संघटक म्हणून बाळासाहेब लक्ष्मण फाटक चिंचवड मावळ यांची नियुक्ती, तर लोणावळा शहर प्रमुखपदी परेश परशुराम बेडेकर, देहूगाव शहर प्रमुखपदी राजेंद्र गुलाबराव मोरे, देहूरोड शहर प्रमुखपदी संदीप बंडू बालगरे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. लोकसभा निवडणूक झाल्यानंतर वसंत मोरे हे ठाकरे गटात सामील झाले होते. त्यानंतर आता ठाकरेंनी त्यांच्यावर मोठी जबाबदारी सोपवली आहे. sharadpawar गट देखील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या अनुषंगाने कंबर कसून तयारीला लागलेत. कालच आमदार एकनाथ खडसे यांनी युद्धाची सामग्री बाहेर काढा असं म्हणत कार्यकर्त्यांना तयारीला लागण्याचं आवाहन केलंय. राजकीय पक्षांमध्ये या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मोठी तयारी सुरू झाली आहे. चिकन सीख कबाब टिक्का, शोरमा, लेग तंदूर, मटन दालचा दम बिर्याणी, चिकन खिमाचा स्वाद घ्यायचा आहे मग लजीज सीख कबाब सेंटर, जेम्स बजाज शोरूम शेजारी, सर्वे नंबर पंधरा, टेकवडे पंपासमोर, हडपसर. संपर्क नव्वद अकरा झिरो नऊ सत्तर एकोणीस.